अ, नमस्कार सगळ्यांना, माझा सप्रेम नमस्कार. गेल्या अनेक वर्षापासून मी सामाजिक न्याय विभागाकडे सातत्यानं पाठपुरावा करत होतो की कर्ज प्रकरणासंदर्भातील योजनेबाबत जाचक अटी लावण्यात आल्या असून या जाचक अटी शिथिल म्हणजे सुधारणा कराव्या आणि याचीच अ, मी अधिवेशनातही मागणी केली होती. सोबतच सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभागाच्या अखत्यारीत असलेल्या महामंडळांना, सर्व महामंडळांना N S F D C व N S F K F D C नवी दिल्ली यांच्याकडून केंद्रीय निधी प्राप्त करून घेण्यासाठी शासन हमी देण्याबाबत आज तागायत केलेल्या पाठपुराव्याला आज खऱ्या अर्थानं यश आलं. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी आश्वासन दिल्याप्रमाणे तो विषय कॅबिनेटला घेतला आणि कॅबिनेटला घेतला नाही तर त्याचा जी आरही आज निघाला. त्यामुळं अनेक महाराष्ट्रातील गोरगरीब जनतेचं, मागासवर्गीय जनतेचं खऱ्या अर्थानं एवढ्या वर्ष जे झालेलं नुकसान आहे ते भरून निघणार आहे आणि अत्यंत सोप्या पद्धतीनं आता कर्ज प्रकरणं आपल्याला घेता येणार आहे. त्यामुळं मी या निमित्तानं महाराष्ट्र सरकारचं आणि खास करून महाराष्ट्राचे आमचे लाडके मुख्यमंत्री देवाभाऊ यांचं मी सर्व महाराष्ट्रातील तमाम जनतेच्या वतीनं मी त्यांचं मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.